दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरात शनिवारी सकाळी चार हुतात्मा चौकामध्ये एक अनोखा उपक्रम पार पडला. पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठीची तब्बल एक हजार जलपात्र पाणपोई या संस्थेकडून मोफत वाटण्यात आली. खासदार प्रणिती शिंदे, आमदार सुभाष देशमुख, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सोलापुरातील पक्षीप्रेमींसाठी ही जलपात्र वाटप करण्यात आली. अहमदाबाद येथील अंकुर इंडस्ट्रीज, सोलापुरातील लिटिल फ्लॉवर्स शाळेतील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या इयत्ता दहावीच्या बॅचचे माजी विद्यार्थी यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम पार पडला. सकाळी आठ वाजता जलपात्र वाटण्यास सुरुवात झाली. हातोहात म्हणजे साडे अकरा वाजेपर्यंत ही एक हजार जलपात्र संपली. सोलापुरामध्ये पक्ष्यांसाठी जलपात्र दिली आहेत, त्यांना पाणी ठेवा म्हणजे सोलापूरचा पाण्याचा प्रश्न मिटेल, असं मत सुभाष देशमुख यांनी व्यक्त करून उपक्रमास शुभेच्छा दिल्या. खासदार प्रणिती शिंदे यांनी देखील या पाणपोई उपक्रमाचं कौतुक केलं. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनीही पाणपोई उपक्रमाचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात शिखर बँकेचे माजी संचालक अविनाश महागावकर, गिरीश दर्बी, मोहन डांगरे, भरत छेडा, जितू राठी, पत्रकार अविनाश कुलकर्णी, समाजसेवक वसंतराव जाधव, ॲडव्होकेट मंगला चिंचोळकर, हेमा चिंचोळकर, मधुआर सिद्ध, आप्पासाहेब हुमनाबादकर, लिटल फ्लॉवर हायस्कूलच्या प्रिन्सिपल सिस्टर सिलीन, पद्माकर कुलकर्णी, उदय चाकोते, मेहबूब मुल्ला हे मान्यवर उपस्थित होते. हरळी प्लॉट योगासन मंडळाचे पदाधिकारी, पक्षीप्रेमी तसंच पर्यावरणप्रेमी नागरिकांनी रांगा लावून पक्ष्यांसाठीची ही जलपात्र घेतली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लिटिल फ्लॉवरचे माजी विद्यार्थी, अंकुर इंडस्ट्रीजचे जितेंद्र व्होरा, द्वारका उपलप, रमेश रापेल्ली, वैभव सावंत, प्रशांत कांबळे, शिल्पा जोशी, प्रसाद कुलकर्णी, राजेश पाटील, डॉक्टर नितीन बलदवा, सतीश जाधव, उदय चाकोते, शिवाजी सुरवसे यांनी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.